शुभ सकाळ मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझं यूट्यूब चॅनल म्हणजेच janhavi Nijai vlogs यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आमच्या कोळी पद्धतीचं ओल्या बोंबलाचं कालवण. तुम्हाला दाखवते कसं आमचं ओल्या बोंबलाचं कालवण आम्ही कशा पद्धतीने बनवतात आणि काय काय साहित्य लागते. तर चला मंडळी, आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे आपले ओले बोंबील आणि हे आपलं आलं, मिरची, लसूण, कोथी आणि हे आपले घरगुती मसाले. हा आहे आमचा आगरी कोळी मसाला, ही हळद, हा गरम मसाला आणि हे आपल्याला लागणारं म्हणजे चवीनुसार मीठ. तर इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला सुरुवात करूया कालवण बनवण्यासाठी. चला मंडळी, तर आपल्याला हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर काय माहितीच आहे तुम्हाला, मी दाखवलंय आपल्या आलं, मिरची, लसूण. चला ग्राइंड करते. चला तर मंडळी, आपली पेस्ट तयार आहे आणि आता आपण सुरुवात करूया कालवणाला. चला तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकायची आपली आलं, मिरची, लसणाची पेस्ट. आता ते पण शिजवून शिजवून घ्यायचं. बघा आपली पेस्ट व्यवस्थित शिजलेली आहे. त्यात आता आपल्याला हे आपले घरगुती मसाले टाकायचे आहेत. आणि हे मसाले मस्त व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. मसाल्याचा स्मेल यायला पाहिजे. आणि त्यानंतर आपली मेन महत्वाची गोष्ट म्हणजे चिंचेचं आमरण. अशी चिंच घ्यायची आणि हातानेच अशी स्मॅश करायची. हे बघा आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे आपल्याला टाकायचं आहे चिंचेचं आमरण. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्यानेच आपल्या कालवणाला आंबटपणा येतो.
हे बघा, आपल्याला हवं असेल तितका आपण रस्सा घेऊ शकता. चला, नंतरचं मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे चवीनुसार मीठ. आता मस्तपैकी आपल्या कांद्याला म्हणजेच आपल्या कालवणाला उकळी आले. उकळी आल्यानंतरच आपल्याला बोंबील टाकायचे आहेत, अगोदर बोंबील टाकायचे नाही. बघा, आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे. मग त्यात आपले असे बोंबील एक एक करून सोडायचे. कधी पण लक्षात ठेवा, अगोदर बोंबील टाकायचे नाही आहेत. मस्त आपले बोंबील व्यवस्थित शिजू द्या, तोपर्यंत आपण गॅस लो फ्लेमवर ठेवूया. हे बघा, आपले बोंबील हे व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि मग त्यावरून आपण मग वरून कोथी सोडायचं. तर मंडळी, आपलं बोंबलाचं कालवण आहे रेडी. इथे बघा किती मस्त सुंदर प्रकारे आमच्या कोळी पद्धतीचं कालवण मी तुम्हाला दाखवलंय. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. बघा, बोंबील पण मस्त व्यवस्थित शिजलेत.
लोगों के मन में आपके लिए इतना डर क्यों है?
इतना कौन सा बड़ा तोप है? माणसाची ताकद छाती किती इंचाची आहे यावर ठरत नसतात, ताकद मेंदूत असते. मी ऍक्शन हिरोचा भक्त आहे बाळासाहेब.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला बोंबलाची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.